कांड कांड फिरले सरळ करा, पुन्हा घ्या कांड.
गाडी मालकांना विनंती आहे, रॅक मध्ये गाडी आहे पण आपली तळाला बैल हजर नाही. या ठिकाणी जर आपला गाडा बाहेर काढला तर आपल्याला परत संधी भेटणार नाही, याची नोंद घ्यायची. आपण ताबडतोब
लखनौ. नाही या ठिकाणी नाव ठेवले सावरतरी नगरीचे सरपंच आणि सरपंच केसरीचे खेळायचे संदीप
महिला कक्षामध्ये जे जेंट्स लोक बसतात त्यांना विनंती आहे, करा, उठा. वारंवार आपल्याला विनंती करतोय.
हॅलो. या ठिकाणी सिद्धेश्वर मेडिकलचे सर्वे सर्व सुदामराव भोसले आणि अक्षय दादा मुंगसे फायनल सम्राट अनाउन्सर मंडळीसाठी पाचशे रुपयाचे बक्षीस आहे. मनपूर्वक स्वागत. अखिल भारतीय बैलगाडा संघटनेचे संचालक पैलवान जाधव.
गाडी मालकांना विनंती आहे.